गणपती मंदिर आहे समोरच आमचे जिम आहे आणि बघा आमच्या जिम खाली पाणी म्हणजे बघा गणपती मंदिरासमोर सुद्धा पाऊस खूपच पडलेला आहे आणि खूपच इथं पाणीच पाणी झालेलं आहे. सर्व दुकानं पण एवढ्या भरून गेलेल्या आहे, एवढा पाऊस इथं पडलेला आहे. आज पुन्हा एकदा sunanda's kitchen चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. कसे आहात? बरेच असणार, बरेच आहात. आजचा दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज व्हिडिओला सुरुवात केलेली आहे लवकरच, तर चला व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आता कपडे सुकायला टाकलेले आहे मी इथं, सर्व काही कपडे इथं सुकायला टाकलेले आहे. हे बघा, साड्या साड्या टाकल्या आहे, कपडे अजून मशीनमध्ये आहेत, तर सुकले जात आहे, ते मशीनमध्ये पिळले जात आहे. आणि घाईघाईने मी बघा पाऊस किती जोराचा पाऊस चालू आहे आमच्याकडे इथं. घाईघाईमध्ये मी साड्या काढल्या त्या. खूपच हवा वारा वांदन, खूपच पाऊस जोराचा चालू आहे. आता उन्हाळा आहे का पावसाळा आहे काही कळतच नाही. म्हणजे पावसाच जितका 3-4 दिवसापासूनचा वारा पाऊस वारा पाऊसच चालू आहे, त्यासाठी काही कळेना असं झालेलं आहे. तर चला, चला, राकेशने आणले आंबे, त्यासाठी रस आणि पुरीचा बेत ठरवलेला आहे. पुरणाची पोळी नाही बरं का, साधी पुरी. आम्ही पापड्या पण म्हणतो आणि पुरी पण म्हणतो. तर बघा मी पीठ भिजून घेतलेलं आहे, आटा मेकरमध्येच पीठ भिजून घेतलेलं आहे मी. थोडं अजवाईन टाकलं, मीठ टाकलं, थोडं तीळ टाकलं आणि एक पडी तेल टाकून अशा प्रकारे पीठ मस्त आटा मेकरमध्ये भिजून घेतलं. आणि त्यानंतर अशा मशीनने मी, पापडांचं मशीन येतं नाही पापड करायचं, त्या मशीनमध्येच मी असं मस्तपैकी दाबून घेते. फटाफट पापड्या आपल्या केल्या जातात त्यासाठी. आणि बघा मी आता इथं पुरी पण तळते, पापड्यासुद्धा आणि पुरीसुद्धा म्हणत असतो आम्ही, तर माझ्या तोंडामध्ये जास्त पापड्याच येतात. तर बघा अशा प्रकारे छान मस्तपैकी ही पुरी मस्त फुगलेली आहे. आणि नाही जर फुगली ना, एकच ट्रिक तुम्हाला सांगते, वरून मस्त असं चमचीने तेल टाकायचं म्हणजे छान फुगते ती. तुम्हाला अजून करून दाखवते मी 2-3. ही काढून घेते आता. हे बघा, 2 पुऱ्या झालेल्या आहे इथं. आणि आता बघा अजून ही सुद्धा पुरी मी इथं टाकते. तिकडं रस्ता बंद नाही ना म्हणून इकडनं गाड्या वापरताय. लगेच लगेपाट लगेपाट गाड्या येत आहे. बघा, असं चमचीने तेल टाकायचं वरून, म्हणजे ना छान फुलते. बघा, कचोरीसारखी फुलते मस्त. आता ही पण पुरी आपल्याला काढून घ्यायची. गाड्या खूपच वापरतायत इकडनं. तिकडं रस्ता बंद राहिला का इकडनंच वापरतात. आणि बघा अशा प्रकारे मी दाबून घेते. हे बघा, आणि मस्त गोल पुरी येते बघा. आता ही पण एक दाबून दाखवते परत, काही जास्त वेळ लागत नाही. बघा किती छान फुलते ना. एकच ट्रिक वापरायची, वरून असं चमचेने तेल टाकायचं म्हणजे चव बाजूने फुलते पुरी. आणि अशी पुरी ना खायला पण छान लागते मग. तर चला ही पण पुरी मी काढून घेते. आता ही पण टाकते.
बघा, छानच मस्त फुलली ही पण. ही पण काढून घेते मी आता. आता ही शेवटची पुरी दाखवते तुम्हाला. आम्ही दोनच जण खाणार आहेत, तीन जण, त्यासाठी थोड्याच पुऱ्या केलेल्या आहे, कारण राकेश खात नाही, त्याचं डाईट चालू आहे म्हणून. आणि असं पण त्याला तेलाची वस्तू आवडतच नाही. आणि आम्ही सुद्धा, तुम्ही बघतच असतात व्हिडिओमध्ये, कधी कधी बनवतो आम्ही, जास्त तेलाची वस्तू नाही बनवत. ही बघा, ही पण छान फुलली. अशा प्रकारे सर्व पुऱ्या मी करून घेतलेल्या आहे इथं. काढून घेते आता. या बघा, झाल्या पुऱ्या. संपूर्ण पुरी मी इथं बनवून घेतलेली आहे. आता भज्या काढून घेते थोड्याशा. बेसनचं पीठसुद्धा मी भिजवून ठेवलेलं होतं. आणि हे बघा, थोड्या मिरच्या आणि थोड्या असं लांब लांब काप करून कांदे कापलेले आहे. आता आपल्याला इथं भज्या पण काढून घ्यायचे आहे. बघा, इथं भज्या आता मी अशा टाकून घेते. कांदे पण कापलेले मस्त, कांद्याच्या भज्या पण आहेत. आपल्या भज्या पण इथं झाल्या, मी आता काढून घेते. आता आपल्याला या भज्या काढून घ्यायच्या आहे. आता ना एक छोटासा बटाटा होता इथं, तो मी चुरीनेच कापून घेतला आणि त्याच्या पण अशा भज्या बनवून घेतलेल्या आहे मी. बघा, छोटासा होता तर चला म्हटलं बनवून घेते. अशा प्रकारे आता भज्या पण काढल्या गेला. तेल काढून घेतलं मी एका वाटीमध्ये आणि आता आपल्याला बटाट्याची सुकी भाजी करून घ्यायची. आता राई टाकलं, जिरं टाकलं, त्यानंतर हिरव्या मिरच्या ही वाटीमध्ये तेल काढून घेतलेलं आहे मी बघा. हिरव्या मिरच्या पण टाकल्या, थोडा हिंग टाकला आणि चला आता बटाटे टाकून घेऊया. टमाटा पण टाकलेला आहे थोडासा. आता इथं तेलामध्ये बटाटे टाकून घ्यायचे आपल्याला. आणि तेलामध्ये जर हळद टाकले ना, बटाट्यांना मस्त लवकर भेदते ती, कलर छान येतो लवकर. अद्रक लसूणची पेस्ट राहिली होती ती टाकून दिली मध्ये जागा करून आणि चवीनुसार मीठ पण टाकून दिलेलं आहे. आता परतून घ्यायचं आहे आपल्याला आणि वरून आहे ना अशी कोथिंबीर टाकून घ्यायची. आणि मस्तपैकी बघा हळद मी तेलामध्ये टाकली आहे ना, तर छान असं बटाट्यांमध्ये लवकर मिक्स होते ती. हे बघा अशा प्रकारे भाजी पण इथं आपली छानच झालेली आहे. हे बघा, आणि ही भाजीला फक्त बटाटे शिजवायचे असतात, जास्त काहीच वेळ लागत नाही. साहित्य तर तयार करून ठेवायचं म्हणजे पटकन होती. थोडी कोथिंबीर उरलेली होती ती पण टाकून दिलेली मी आता इथं. आता पूर्ण तयार झालेली आहे आपली भाजी. मी आता इथं झाकण ठेवून झाकून देते. रस करायचा बाकी आहे. अंशूने ना आंबे धुवून असं चोळून ठेवलेलं आहे. आता फक्त मला टाकायचे हे बघा. इथं आता रस करून घेते मी. बघा अशा प्रकारे आंबे सर्व काही चोळून ठेवलेले तिने. आता फक्त पिळायचे मला ते. सर्व आंबे असे पिळून घेतले मी इथं बघा. आता हा पण पिळून घ्यायचा आहे. आंबे पिळून झाले, आता रस पण आपल्याला झालेला आहे. आता कोयटी एककडे आणि साल्ट एकीकडे करून दिलं. बघा रस छानच झालेला आहे मस्तपैकी. मिक्सरमधून मी काढत नाही रस, असाच राहू देते आणि छान लागतो. चला आज पुरता एवढाच व्हिडिओ, भेटतो पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व ताईंना बाय बाय.